आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
जनता हायस्कूल इथं क्रांतीसूर्य महात्मा फुले यांना पुण्यतिथी दिनानिमित्तानं अभिवादन. शिंदखेडा येथील जनता हायस्कूल व कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय व गायत्री माता प्री प्रायमरी स्कूल शिंदखेडा इथं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुण्यतिथी निमित्तानं त्यांच्या प्रतिमेस पंचायत समिती शिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी सी एस खर्डे व केंद्रप्रमुख कैलास शिंदे यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सदर कार्यक्रमाप्रसंगी प्राचार्य एस एस पाटील, पर्यवेक्षक बी जे पाटील, वरिष्ठ लिपिक किशोर गोरख पाटील, ज्येष्ठ शिक्षक D H Sonawane, J D Borse, A T Patil तसेच उपशिक्षिका व्ही एच पाटील व एन जे देसले आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी उपशिक्षक ए टी पाटील यांनी क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या जीवन कार्याचा व त्यांचे स्त्री शिक्षण क्षेत्रातील योगदान याविषयीची माहिती विद्यार्थ्यांना आपल्या प्रास्ताविकतेतून करून दिली. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उपशिक्षक जे डी बोरसे यांनी केले, तर मान्यवरांचे आभार आर यू पोकळे यांनी मानले. उपसंपादक अशोक गिरासे.
आणि बहुजनांच्या हक्कासाठी ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित केलं असे महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले. विद्यार्थी मित्रांनो, महात्मा फुलेंचा जन्म एकोणावीस एप्रिल अठराशे सत्तावीस साली पुणे या महाराष्ट्रातल्या शहरात झाला. आपण जर बघितलं तर स्त्री शिक्षणाच्या योगदानामध्ये ज्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस आपण पारतंत्र्यात होतो त्यावेळेस मुलींना शिक्षण देणं हे प्रामुख्याने चुकीचं समजलं जात होतं आणि या देशातल्या मुलीही शिकल्या पाहिजेत, सुशिक्षित झाल्या पाहिजेत आणि त्यांनी देखील पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रामुख्याने त्या ठिकाणी वावरलं पाहिजे. म्हणून स्वतःच्या पत्नीला आधी शिक्षित करून आणि मग सावित्रीबाई फुले यांच्या मदतीने प्रामुख्याने महात्मा फुले यांनी पुणे या ठिकाणी भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा ही प्रामुख्याने काढली आणि तेव्हापासून स्त्री शिक्षणाविषयी जागृती निर्माण झाली. आणि आज जे तुम्ही प्रामुख्याने मुलींना शिक्षण घेताय तर याचं सर्वसर्वी प्रामुख्याने आपण जर समर्पण करायचं म्हटलं तर ते महात्मा ज्योतिराव फुले आणि आईसाहेब सावित्रीबाई फुले यांना.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.